नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे रवा बर्फी आणि ही रवा बर्फी 2 महिने टिकणारी आहे आणि ही रवा बर्फी काजू कतलीच्या टेस्टलाही फेल करणारी आहे. तर तुम्हाला आता जेव्हाही काजू कतली खावीशी वाटली तर तुम्ही अशा प्रकारे रवा बर्फी बनवून खाऊ शकता. खूप छान रेसिपी आहे आणि खूप टेस्टी होते ही रवा बर्फी. आणि तुम्हाला जेव्हाही काही गोड खावंसं वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे रवा बर्फी नक्कीच ट्राय करून बघा आणि अगदी घरातील साहित्यात होणारी आहे आणि काजू कतलीच्या टेस्टलाही फेल करणारी रवा बर्फी आहे. तर एकदम छान मस्त टेस्टीला होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला आता रेसिपी बनवायला घेऊया. तर इथे गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये अर्धा कप तूप घ्यायचं आहे. आता मी अर्धा कप पूर्ण तूप टाकलं नाही कढईमध्ये, अर्धं तसंच ठेवले, म्हणजे अर्ध पण नाही, थोडंसं ठेवले म्हणजे. तर या तुपामध्ये हा 1 कप रवा टाकून घ्यायचा आहे. आता हा रवा मी बारीक घेतलेला आहे, तुम्ही जाड रवा पण घेऊ शकता किंवा तुम्हाला बारीक बारीक रव्यापासून बनवायचे असेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला एकदा फिरून घ्या आणि तो घेऊ शकता. आता मी बारीक बारीक रव्याची बनवत आहे. तर हा रवा ना मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. रंग चेंज नाही करायचा आहे आपल्याला, फक्त थोडासा याचा कच्चापणा घालवायचा आहे म्हणून भाजायचा आहे. 5 ते 6 मिनटं एकदम कमी गॅसवर याला भाजून घ्यायचं आहे, रंग अजिबात चेंज करायचा नाही. तर आता याला भाजल्यानंतर काय करायचं आहे, आता ही ना मी दुधाचीच साईचं दूध घेतलं आहे अर्धी वाटी. म्हणजे आपण जेव्हा दूध गरम करतो आणि त्याला वरती साय येते ना, ती साय घ्यायची आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे, असं अर्धी वाटी घ्यायचं आहे. तर याच्याने काय होतं, टेक्चर खूप छान होतं या बर्फीचं आणि आपण जेव्हा खातो ना तेव्हा रवाळ टेक्चर येतं आपल्या तोंडामध्ये आणि असं वाटतं की काजू कतलीच खात आहोत. त्यामुळे हे साईचं दूध नक्कीच घ्यायचं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये खवा पण टाकू शकता किंवा दूध पावडर पण टाकू शकता, पण मी एकदम घरातील सोपी कमीत कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने ही रवा बर्फी बनवून दाखवणार आहे. अगदी कोणीही सहज बनवू शकेल याला, अशा प्रकारे मी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता हे दूध टाकल्यानंतर ना थोडंसं परत याला मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे ते गॅसची फ्लेम ना स्लोच आहे, अजिबात फास्ट नाही आहे. ते फास्ट स्लो याच्यावर बघू शकता की ते मोकळा फट रवा झालेला आहे. आता याच्यासाठी आपल्याला बनवायची आहे चाचणी. म्हणजे चाचणी एवढी काही चाचणी बनवायची नाही, फक्त ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. आता 1 कप साखर घेतली आहे आणि अर्धा कप पाणी, 1 कप रवा, अर्धा कप तूप. आता तूप थोडंसं आहे अजून, नंतर लागलं तर ते टाकून घ्यायचं आहे. एक कप साखर, अर्धा कप पाणी. तर अशा प्रकारे जर तुम्ही बनवणार ना तर खूप छान बर्फी होणार आहे ही. आता इथे ना हे इथे गॅसची फ्लेम मध्यम आहे, मीडियम. तर इथे बघत राहायचं आहे 2-2 मिनिटांनी की झालेलं आहे का नाही. आपल्याला तार करून नाही घ्यायचं आहे, फक्त असं बोटाला बघायचं आहे की हे मध्ये तुटत आहे का. म्हणजे असं जर बोटाला चिपकून जर असं थोडा तुटलं ना थोडं असं, तर समजून जायचं हे झालेलं आहे. असं चेक करत राहायचं थोडंसं 1-2 वेळा. मी ते 1-2 वेळा चेक केलं आहे. इथे गॅसची फ्लेम स्लोच आहे. तर तुम्ही कुठल्याही सणाला किंवा कधी गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही अशा प्रकारे रवा बर्फी नक्कीच ट्राय करू शकता आणि खूप सोपी रेसिपी आहे. आता काजू कतली जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे रवा बर्फी नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी परत एकदा चेक करून बघत आहे झालं आहे की नाही. आता इथे ना मला थोडासा घट्टसर वाटत आहे. आता लगेच गरम गरम याच्यात बोट आपण नाही घालायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, नाही तर हाताला पोळू शकतं. हे बघू शकता अशा प्रकारे जर याला तार येऊन असा तुटत असेल ना तर हे झालेलं आहे पाक. आता इथे गॅसवर ही कढई ठेवली आहे मी आणि इथे गॅसची फ्लेम स्लोच आहे. आता याला थोडंसं गरम करायचं आहे आणि गरममध्ये आपल्याला पाक टाकून घ्यायचा आहे. त्याआधी मी ते अर्धा चम्मच इलायची पावडर टाकून घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल ना तर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सही कापून टाकू शकता, पण तुम्हाला जर आधीच नसेल टाकायचं तर तुम्ही नंतरही टाकू शकता. मी नंतर टाकणार आहे थोडेसे वरतून गार्निशिंगसाठी. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता हा पाक आपण केला ना साखरेचा, याच्यात ते थोडा थोडा टाकत त्याला मिक्स करत राहायचं आहे. याच्यात गाठी नाही झाली पाहिजे, याचं ध्यान ठेवायचं आहे. थोडं थोडं पाक टाकायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे, थोडं पाक टाकायचं, मिक्स करायचं. अशा प्रकारे सर्व पाक टाकून घ्यायचा आहे आणि याला मिक्स करत राहायचं आहे. आता प्रमाण बघू शकता, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. म्हणजे मी जेही माप घेतलं आहे ते परफेक्ट झालेलं आहे, कुठेच कमी जास्त पडलेलं नाही. आता तूप थोडं राहिलेलं आहे ना, जर तुम्हाला गरज लागत असेल, म्हणजे हे जर मिश्रण कढईला जर चिपकत असेल तर तुम्ही ते राहिलेलं तूप याच्यात टाकू शकता, किंवा नसेल चिपकत, तुम्हाला गरज नसेल वाटत त्या राहिलेल्या तुपाची टाकायची तर तुम्ही तसंच ठेवू शकता. आता हे झालं हे कसं समजायचं, चेक कसं करायचं, तर थोडंसं इथं प्लेटमध्ये घ्यायचं हे मिश्रण आणि असं हाताने वळून बघायचं आहे, त्याच्या लाडूसारखा वळतो का, आकार येतो का. तर जर लाडूसारखा वळला ना, म्हणजे प्लेटला नाही चिपकला तर समजून जायचं झालेलं आहे. या रव्याने तूप सोडलेलं आहे साईडला, तर याला परत थोडंसं मिक्स करायचं आहे आणि इथे लगेच आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे, नाही तर हे घट्ट होतं आणि परत ती प्रोसेस करायला आपल्याला कठीण जातं. आता इथे ना ते गरमच आहे तोपर्यंत इथे प्लेटला मी ना तो थोडंसं तूप लावून घेत आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही तोही टाकू शकता या प्लेटवर, किंवा केक टीन असेल तुमच्याकडं तुम्ही त्या केक टीनमध्ये पण ही बर्फी सेट करू शकता. आता इथे ताट घेतलं आहे मी, याच्यापेक्षा छोटं ताट पण तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर थोडी जाडसर बर्फी बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं छोटं ताट घ्या आणि जाडसर बनवा. आता मला पातळच बनवायची जास्त, म्हणून मी याला जरा मोठं ताट घेतलं आहे आणि याच्यावर लगेच हे गरम गरम मिश्रण टाकून घ्यायचं आहे.
आणि याला सगळीकडे स्प्रेड करायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. असं पेचुल्याने तुम्ही करू शकता किंवा उंथण्याने पण करू शकता किंवा एखादी वाटी घेऊन ना वाटीने पण तुम्ही स्प्रेड करू शकता किंवा एखादा ग्लास घेऊन त्यानेही स्प्रेड करू शकता. तर खूप लवकर स्प्रेड होतं, पण गरम गरम असतानाच करायचं आहे आपल्याला, नाहीतर हे परत कडक होतं. आता सगळीकडे स्प्रेड करून तुम्हाला याच्यावरती कुठल्याही ड्रायफ्रूट्सनी गार्निशिंग करू शकता, म्हणजे पिस्ता, बदाम, काजू किंवा चांदीचा वर्क असतो ना तोही तुम्ही याच्यावर लावू शकता किंवा गुलाबाच्या पाकळ्या असतात त्याही टाकू शकता. आता मी इथे बदामाचे काप बारीक करून घेतले तर ते टाकून घेणार आहे. आता हे बदामाचे काप मी थोडे वरतून टाकणार आणि याला पण स्प्रेड करणार पॅच्युलाने, म्हणजे हे याच्यात बसतील. आणि आपल्याला हे अर्धा ते 1 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी अर्धा ते 1 तासासाठी सेट न करता मी लगेच याला कापून दाखवणार आहे, पण तुम्ही अर्धा ते 1 तासासाठी सेट करण्यासाठी ठेवा, खूप छान बर्फी होते. तर मी ते तर जास्त वेळ न ठेवता मी लगेच कापणार आहे. आता बघू शकता मी फक्त 5 ते 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवलं होतं, त्यानंतर मी लगेच कापून घेत आहे याला. खूप छान रवा बर्फी होते आणि काजू कतलीच्या टेस्टलाही फेल करते. तर नक्कीच अशा प्रकारे रवा बर्फी तुम्ही ट्राय करून बघा आणि 2 महिने तुम्ही याला आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता आणि खाऊ शकता. तर माझी ही रेसिपी झालेली आहे रवा बर्फीची. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.